संकल्पना अशी जागृत झाली की तिला सातवा महिना लागला होता. बाईचं तर डोहाळं कोणी पण करतं, बड्डे करतं कोणी, एक दीड लाख रुपये खर्च करून सण बड्डे करतं, तो बड्डे करता साजरा करता भरपूर पैसा खर्च होतो. आ, मी असा विचार केला की आपण आपली गाय लहानपणापासून वागवली, लोक बाईचं डोहाळं करतात, तर आपण जर असं गाईचं डोहाळं जर केलं तर किती चांगलं राहील. आपण आज गो हत्याचं प्रमाण जास्त झालं आहे आणि लोक बरेचसे शेतकरी लोक गाय वागवताना ते गोशाळेत देतात, गोशाळेत त्या गायीचा हाल होता. गाय प्रत्येकाने वागवली पाहिजे. जगातल्या प्रत्येक माणसाने जर गाय वा वागवली तर आज गोहत्येचं प्रमाण पण कमी होईल आणि गाय प्रत्येकाच्या दारी राहील. आज गाय ही लोकांच्या दारी भी म्हणजे असं भाकरच्या तुकड्यासाठी अं, प्रत्येकाच्या दारी जाते, पण लोक पंधरा हजाराचं दहा हजाराचं कुत्रं वागवू शकतात आणि आज आपल्याला आहे ना प्रत्येकाने गाय वागवली पाहिजे. तिला ऑलरेडी ना सातवा महिना चालू होता आणि त्याच्यामुळे मला अशी संकल्पना सुचली की वा गाईचं डोहाळं केलं पाहिजे. त्याच्यामुळे मी हा मोठा कार्यक्रम ठेवला आणि गाईचं डोहाळं करत असताना आपण दोन लोक जर जवळलं तर चांगलंच राहील, त्या हेतूने मी गाईचं डोहाळ्याचा कार्यक्रम ठेवला.